भेटत आहोत सन्माननीय दादासाहेब फाळके यांचे नातू श्री चंद्रशेखर यांना. चॅनलतर्फे विक्रोळीत आपले स्वागत आहे. आज दादासाहेब फाळके हा फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रेस्टिजियस अवॉर्ड आहे.
हो, नक्कीच आहे. फक्त एवढंच मी क्लिअर क्लिअर करू शकतो, हे नक्की अवॉर्ड हे एन जी ओ अवॉर्ड आहे. दादासाहेब फाळके जे फिल्म इंडस्ट्रीचे नॅशनल अवॉर्ड आहे ते वेगळे आहे. ते सेंट्रल गव्हर्नमेंट एकाच व्यक्तीला लाईफ टाईम देतं आणि बाकीचे जे अवॉर्ड एन जी ओज देतात त्याच्यापैकी हे एक आहे की फाउंडेशन, दादासाहेब फाळके फाउंडेशन जे दिले तरी पण या लोक यांचा आभ-, मी त्यांचं अभिनंदन करतो. शेवटी ते फाळक्यांच्या नावाचं आहे, तर मी यांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी एक वेगळ्या टाईपचं याला जे दिले आहे म्हणून मी आयोजकांचं पण अभिनंदन करतो की राजयोग तुम्ही, तुम्ही निराश होऊ नका आयुष्यात कधी. काय मार्ग चोखल आपण म्हणतो दाखवला आहे की निराश होऊ नका. मग तुम्ही कोणाला मानाल कोणालाही नाही मानाल, म्हणजे एक कुठेतरी शक्ती आहे त्याला तुम्ही हे करा. आणि अभिनंदन या सगळ्यांनी, यांनी जीव ओतून सगळ्यांनी काम केलं. आज मा-, मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना मला वाटतं ए-, एक भावना आणि मला इथे एक सामील करायला मला एक जे सन्मान दिला ते माझ्या बायकोला, तो मी त्यांचा खूप आभारी आहे. कारण एक दादासाहेब फाळकेचं एक नातू म्हणून मी मला इथे एक कुठेतरी मी रिप्रेझेंट झालो फाळक्यांच्या. जे चांगलं बोललं ते मी माझ्या आजोबांना ट्रान्सफर करतो जे कुठे असतील तिकडे, कारण तेच शेवटी मी त्यांच्यावर हक्क त्यांचाच आहे. आज त्यांच्यामुळे आमची आयडेंटिटी आहे, त्यांनी जे मोठं काम केलं. पण W W W dot D P I M dot O R G dot in गुगलमध्ये गेला Dadasaheb Phalke international international awareness mission असं गुगलमध्ये जाऊन बघा, तुम्हाला तिथे हे वेबसाईट मिळेल. त्याच्यावर मग कसं स्ट्रगल ते प्लीज प्लीज बघा सगळ्यांनी. दादासाहेब फाळके एक मॉडेल आहे जसं, तर त्यांच्यापासून धडा घेऊ शकतात खूप. आणि खूप आभारी आपलं चॅनलचा पण की तुम्ही पण उत्सुकता दाखवली याच्यावर आणि तुमच्या थ्रू जास्तीत जास्त लोकांपर्यंत वाटतं या वेबसाईट किंवा मी सांगितलं तर लोकांनी बो-, मी आवाहन करतो की जास्त DIGITAL MUMBAI VARTA मी आभारी आहे आणि मला अ-, नक्की खात्री आहे की तुमच्या थ्रू आणखीन दादासाहेब फाळकेंविषयी जास्तीत जास्त लोकांना माहिती समजा त्या वेबसाईटनी पण होईल. आभार आहे.